राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. राज्य मंत्रिमंडळ विस्तार लवकरच, 4 घटक पक्षांना प्रत्येकी 1 तर शिवसेनेला 2 पदे. आमदार DP Sawant यांच्या मातोश्रीचे वृद्धापकाळाने निधन. गोवर्धन घाट येथे दुपारी 1 वाजता अंत्यसंस्कार. शिवाजीनगर मोठ्या प्रभागात लिंबू-टिंबूची लढाई. बोरगाव पाटीजवळील अपघातात पिता पुत्र ठार. नांदेड गंगानगर नांदेड रेल्वेत 2 वातानुकूलित डब्यात वाढ. आता बातमीपत्र विस्ताराने. राज्यातील देवेंद्र फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार लवकरच होणार असल्याचे सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत जाहीर केले. मंत्रिमंडळातील 12 जागा रिक्त असून RPI, राष्ट्रीय समाज पक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि शिवसंग्राम पक्ष या घटक पक्षांना प्रत्येकी 1 जागा देण्यात येणार असल्याचे त्यांनी नमूद केले. शिवसेनेला 2 आणि भारतीय जनता पक्षाला आणखी 6 मंत्रिपदे मिळणार आहेत. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार झाला होता आणि त्याद्वारे शिवसेना सत्तेत सहभागी झाली होती. त्यावेळी घटक पक्षांना स्थान देण्यात आले नव्हते. अधिवेशनानंतर पुन्हा एकदा विस्तार करणार असल्याचे सांगण्यात आले होते. अधिवेशन संपल्यानंतर हा विस्तार लवकरच होणार असल्याचे सुतोवाच पाटील यांनी केलं आहे. राज्यात सहकारी संस्थांमधील घोटाळा प्रकरणी 675 ठिकाणच्या चौकशीला स्थगिती असल्याचे नमूद करून पाटील यांनी आधीच्या आघाडी सरकारवर निशाणा साधला. 2.5 लाखाच्या आसपास सहकारी संस्था आहेत. एवढ्या संस्थेतील गैरव्यवहाराची चौकशी करणे अशक्य आहे. त्यामुळे चौकशांचे कामही कंत्राट पद्धतीने देण्याचा विचार सरकार करत आहे. हाताच्या लकव्यामुळे पेंडिंग कामाचा ढिगारा साचला आहे, अशी टीका त्यांनी केली आहे. सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी खासदार संजय पाटील, राजू शेट्टी, आमदार शिवाजी नाईक, सुधीर गाडगीळ या बैठकीचा तपशील मात्र समजू शकला नाही, परंतु आम्ही सत्तेत आहोत की विरोधात हे समजायला मार्ग नाही, अशी नाराजी शेट्टी यांनी या बैठकीत व्यक्त केल्याचं समजतंय. LBTचा तिढा येत्या काही दिवसातच मार्गी लावणार आहे. टोल मुक्तीच्या दृष्टीनेही सरकार पावले उचलत असल्याचं पाटील यांनी सांगितलंय. कमी देयक राहिलेल्या 40 टोल नाक्यांची यादी करण्यात आली आहे. त्यांची रक्कम देऊन नाके बंद करण्यात येतील. त्यावर कमिटी अभ्यास करीत आहे. 200 कोटी रुपयापर्यंतच्या खर्चाचे रस्ते, पूल प्रकल्प सरकारनेच पूर्ण करावेत. यापुढील प्रकल्प खासगीकरणातून करण्यात येईल, पण त्यासाठी काही नियम तयार करण्यात येतील.
नांदेड जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा आमदार डी. पी. सावंत यांच्या मातोश्री सुनंदाबाई पांडुरंग सावंत यांचे वयाच्या 85 वर्षी वृद्धापकाळाने काल सायंकाळी दुःखद निधन झाले. त्यांच्या पश्चात नंदकिशोर सावंत, आमदार डी. पी. सावंत, दीपाली राणे, नीलम पटेल, हेमा कदम असा परिवार आहे. त्यांची अंत्ययात्रा आज दुपारी 12:30 वाजता शिवाजीनगर येथील निवासस्थानावरून निघणार आहे आणि गोवर्धन घाट येथे दुपारी 1 वाजता त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. नांदेड बहुचर्चित अशा व्हीआयपीच्या शिवाजीनगर प्रभागातील पोटनिवडणुकीसाठी काँग्रेसने माजी नगरसेवक उमेश चव्हाण यांना उमेदवारी दिली आहे, तर भाजपाने प्रदीप चालिकवार यांना तर शिवसेनेने गौरव कोटगिरे यांना उमेदवारी दिली आहे. सर्वात आश्चर्याची बाब म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या प्रभागातून उमेदवारच मिळाला नसून त्यामुळे निवडणुकीपूर्वीच या प्रभागातून राष्ट्रवादी काँग्रेस बाद झाली आहे. या प्रभागात काँग्रेसचे 3 विद्यमान आमदार आणि खासदार राहत असल्याने ही निवडणूक काँग्रेससाठी प्रतिष्ठेची ठरणार आहे. तर भाजपात नव्याने प्रवेश केलेले दिलीप कंदकुर्ते हे यापूर्वी या प्रभागाचे प्रतिनिधित्व करीत होते, त्यामुळे हा प्रभाग या निवडणुकीनंतर काँग्रेसकडे कायम राहतो की भाजप आपल्या ताब्यात घेतो हे निवडणुकीच्या निकालानंतरच स्पष्ट होईल. वेळ झाली एक छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली, पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवर्ती वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी 11 ते 3:30 पर्यंत.
आणि सायंकाळी 7 ते 11 पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
9921022221,
9850222221.
9970943387.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. देगलूर राज्य महामार्गावर बोरगाव पाटीजवळ खासगी बस व लुना यांच्या समोरासमोर झालेल्या भीषण अपघातात केसराळी तालुका बिलोली येथील पिता पुत्र हे दोघेही जागीच ठार झाले, तर मोठा मुलगा गंभीर जखमी झाला असून त्याला नांदेड येथे उपचारासाठी पाठविण्यात आले आहे. हा भीषण अपघात मंगळवारी सायंकाळी 5च्या सुमारास घडला. केसराळी तालुका बिलोली येथे सायलू लिंगुराम नंदीवाले वय वर्ष 40 हा मांजरम येथील आश्रमशाळेत शिक्षण घेणाऱ्या अशोक वय वर्ष 14 व रवी वय वर्ष 12 या दोन्ही मुलाला गावाकडे लुना क्रमांक AP 9 BE 7281 वरून जात असताना लुना बोरगाव पाटीजवळ येताच देगलूरकडून नांदेडकडे जाणारी खासगी बस क्रमांक MH 43 H 476 यांची समोरासमोर जबर धडक झाली. या अपघातात लुनावरील सायलू व लहान मुलगा रवी हे दोघेजण जागीच ठार झाले, तर मोठा मुलगा अशोक हा गंभीर जखमी झाला. रस्त्यावर तडफत असताना बिदरकडून नांदेडकडे जाणाऱ्या सरदारजीने आपल्या गाडीत जखमीला शंकरनगर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आणले. येथील रुग्णालयात कोणतीही सुविधा न मिळाल्याने खासगी वाहनाने पुढील उपचारासाठी नायगाव येथे प्राथमिक उपचार करून नांदेड येथे हलविण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच रामतीर्थ पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली असून पुढील तपास सुरू आहे. नांदेड गंगानगर नांदेडमध्ये दोन वातानुकूलित डब्यात वाढ झाली असल्याचे दक्षिण मध्य रेल्वे नांदेड विभागाच्या वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक नेहा रत्नाकर यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवलं आहे. रेल्वे गाडी संख्या 12485 12486 श्री गंगानगर हुजूर साहेब नांदेडमध्ये एक द्वितीय श्रेणी AC 2 tyre आणि एक द्वितीय श्रेणी AC 3 tyre असे दोन वातानुकूलित डबे वाढविण्यात आले आहेत. या गाडीमध्ये 18 डबे असतील, ज्यात एक AC 2 tyre आणि दोन AC 3 tyre, 7 द्वितीय श्रेणी, 6 जनरल क्लास आणि 2 SLR. हा बदल दिनांक 6 जानेवारी 2014 श्री गंगानगर पासून गाडी संख्या 12486 ला जोडले जातील आणि गाडी संख्या 12485 हुजूर साहिब नांदेड स्थानकावरून जोडले जातील. आज असणारी काही वाढदिवस: प्रवीण काळे, डॉक्टर एडके, डॉक्टर अर्जुन मापारे, नामदेव गायकवाड, राजेश कोवलवार, पिंटू जाधव, ओमकार थोरात, प्रदीप शर्मा या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
राज्य मंत्रिमंडळ विस्तार लवकरच, 4 घटक पक्षांना प्रत्येकी 1 तर शिवसेनेला 2 पदे. आमदार डी. पी. सावंत यांच्या मातोश्रीचे वृद्धापकाळाने निधन, गोवर्धन घाट येथे दुपारी 1 वाजता अंत्यसंस्कार. शिवाजीनगर मोठ्या प्रभागात लिंबू-टिंबूची लढाई. बोरगाव पाटीजवळील अपघातात पिता पुत्र ठार. नांदेड गंगानगर नांदेड रेल्वेत 2 वातानुकूलित डब्यात वाढ. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.